नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व दिलासादायक अशी बातमी येत आहे, कारण की प्रशासनाकडून या संदर्भात पत्र काढण्यात आलेलं आहे. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की. जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय ठाणे यांच्या कार्यालयाचं पत्र दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसचं प्रति मतदान नोंदणी अधिकारी विधानसभा मतदारसंघ सर्व. विषय बी एल ओ या शैक्षणिक कामातून शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी जिल्हाध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना ठाणे दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजीचे विनंतीपत्र पाहूयात. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आर टी ई दोन हजार नऊनुसार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारण कामे व प्रत्यक्ष निवडणूक वगळता इतर विभागाची कोणतीही अशैक्षणिक कामे देऊ नयेत. याकरिता शालेय शिक्षण विभागाने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासन आदेश पारित केला आहे. सदर आदेशानुसार बी एल ओ हे काम देखील अशैक्षणिक असल्याचे नमूद केले आहे. सद्य परिस्थितीमध्ये ठाणे जिल्ह्यात जवळपास नऊशे शिक्षकांची पदे रिक्त असून विविध प्रकारचे गुणवत्ता विकास उपक्रम, ऑनलाईन कामे यामुळे शिक्षक त्रस्त असून शासन आदेशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओचे कामातून शिक्षकांना मुक्त करण्याची विनंती सदरहून पत्रानुसार करण्यात आलेली आहे. सोबत विनंती पत्राची छायांकित प्रत जोडली असून त्या अनुषंगाने आपल्या स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात येऊन संबंधितास परस्पर कळविण्यात यावे व याबाबतचा अहवाल विनाविलंब या कार्यालयास सादर करण्यात यावा. मान्य वैशाली माने, उपजिल्हा निवडणूक अधिकारी ठाणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.